राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे एका फायटर जेट विमानातून सुमारे चारशे त्रेपन्न किलो वजनाचा एक जिवंत बॉम्ब पडला होता. दिनांक चोवीस मार्च रोजी दुपारच्या वेळी हा प्रकार घडला. त्यानंतर सुमारे एक महिन्यानंतर दिनांक तीस एप्रिल रोजी पुणे येथील भारतीय सैन्य दलाच्या बीडीएस पथकाने घटनास्थळी येऊन त्या बॉम्बचा फ्यूज काढून तो निकामी करून ताब्यात घेतला. त्यामुळे परिसरातील नागरिकांचा जीव भांड्यात पडला. सदरील बॉम्ब घटनास्थळावरून ताब्यात घेऊन त्याला के के रेंज येथे नेऊन त्या बॉम्बचा स्फोट केला जाणार असल्याची माहिती सैन्य दलातील संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. वरवंडी परिसरातील बांबूच्या प्रकल्पात आकाशातून जाणाऱ्या एका जेट विमानातून हा एक जिवंत बॉम्ब पडला. त्यामुळे त्या परिसरात मोठ्या प्रमाणात हादराही बसला होता. सदर बॉम्ब पडल्यापासून वरवंडी परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तब्बल एक महिना होऊन त्या बेवारस बॉम्बची दखल घेतली नाही. परिसरातील नागरिकांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन वारंवार या घटनेचा पाठपुरावा केला. नागरिकांच्या तक्रारीची दखल घेऊन जिल्हाधिकारी यांनी दिल्ली येथे संरक्षण विभागाला ही माहिती कळवली होती. त्यानंतर सकाळी पुणे येथील भारतीय थल सेनेचे नायक सुभेदार प्रकाश कोटगी, हवालदार प्रमोद हनुमंत, हवालदार टी कन्नन, हवालदार बी एन राव हे बॉम्ब निकामी करणारे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर या पथकाने जेसीबीच्या सहाय्याने सात फूट खड्ड्यातील जिवंत बॉम्ब बाहेर काढला. त्यावेळी राहुरीचे पोलीस अधीक्षक संजय ठेंगे यांनी घटनास्थळी धाव घेऊन बॉम्ब निकामी करणाऱ्या पथकाला सहकार्य केले. घटना घडलेल्या ठिकाणी बॉम्ब बघण्यासाठी नागरिकांची गर्दी होईल हे गृहीत धरून महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे प्रभारी सुरक्षा अधिकारी गोरक्षनाथ शेटे यांनी सुद्धा महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे सुरक्षा कर्मचारी घटनास्थळी तैनात ठेवले. यावेळी नायक सुभेदार कोटगी यांनी के के रेंजच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. घटनास्थळी आलेल्या बॉम्ब निकामी करणाऱ्या पथकाने या बॉम्बचे मोजमाप केले असता सदर बॉम्ब साडेचार फूट लांब, चार फूट व्यास, चारशे त्रेपन्न किलो वजनाचा भरला आहे. सुदैवाने या बॉम्बची पिन निघाली नाही म्हणून बॉम्ब फुटला नाही. जर दुर्दैवाने बॉम्बची पिन निघाली असती तर या परिसरातील एक किलोमीटर क्षेत्र उद्ध्वस्त झाले असते व सुमारे तीन ते चार किलोमीटर अंतरापर्यंत भूकंप सदृश्य हादरे बसले असते व त्यामुळे मोठी जीवित व वित्तहानी झाली असती, अशी माहिती सैन्यदलाच्या अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र परदेशी, राहुरी.